Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Chemical reaction and equation हा आपण exercise स्टार्ट केलेला आहे. तर काय आहे स्पेशल या क्वेश्चनमध्ये? सगळ्यात महत्त्वाचं, परीक्षेसाठी हा जो क्वेश्चन आहे तो 4 मार्क्ससाठी किंवा 3 मार्क्ससाठी विचारला जाऊ शकतो आणि बऱ्याचदा परीक्षेमध्ये ह्या प्रश्नावरती तुम्हाला 1 1 1 2 1 2 3 4 असे एक एक मार्काचे एकूण 4 प्रश्न सुद्धा विचारले गेलेले आहे. बऱ्याच पेपरमध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे. सो हा क्वेश्चन नंबर 5 आपण इथे आज बघणार आहोत. Observe the following picture, write down the chemical reaction with explanation. आता काय दिसतंय? Collected rust. आता हा रस्ट शब्दावरून तुम्हाला समजेल की लोखंडाचं गंजणं ही रिॲक्शन आहे. पेपरला उत्तर कसं लिहायचं? रस्ट शब्द बघायचं. रस्टवरून तुम्ही काय लिहू शकतात? This is the reaction of rusting of the iron. लोखंडाचं गंजण्याची ही रिॲक्शन इथे दिलेली आहे. ऑक्सिडेशन प्रोसेस झालेली आहे. बघा, इथे तुम्हाला लोखंडाचा हा रेडिश कलरचा लेअर इथे जमा झालेला दिसेल. ज्यावेळेस आपण लोखंडाची कुठलीही वस्तू, सायकल घ्या, खिळा घ्या, काही घ्या, ती बाहेर ठेवत असतो खूप कालावधीसाठी. मग बाहेरचं वातावरण कसं असतं? ह्युमिड. मग त्याच्यातली पाण्याची जी वाफ आहे, ती पाण्याची वाफ जी आहे ती लोखंडाशी येऊन मिळते, H2O बघा, आणि काय तयार होत असतं? रस्ट तयार होत असतं, लाल रंगाचा रेडिस. मग आता फक्त लोखंडच गंजतं का नाही? तुमचं सिल्वर वरती तुमचा ब्लॅकिश लेअर येत असतो, कॉपरवरती तुमचा ग्रीन लेअर येत असतो. कॉपर म्हणजे कुठलाही धातू घ्या, लोखंड घ्या, तांब घ्या, पितळ घ्या, कुठलाही, त्याच्यावरती रस्टिंग, ते गंजतच असतं. यालाच आपण रस्टिंग म्हणत असतो. पण इथे लोखंडाचं गंजणं आपल्याला दिलेलं असतं. मग ज्यावेळेस जे लोखंड आहे ते पाण्याच्या संपर्कात किंवा ह्युमिड एअरच्या संपर्कात आहे, त्यावेळेस वॉटर मॉलिक्युल त्याच्यामध्ये ॲड होतात आणि काय होत असतं, जे तुमचं आयन आहे, लोखंड, आता ह्या आयनचा ॲटॉमिक नंबर बघितला, फेरस त्याचा काय आहे, लॅटिन नेम आहे, सो Fe त्याचा काय आहे, सिम्बॉल आहे. हा जो फेरस असतो याचा ॲटॉमिक नंबर काय आहे? 26 आहे. मग याच्याकडे 26 प्रोटॉन आणि 26 काय असतात तुमचे न्यूट्रॉन असतात, 26 न्यूट्रॉन असतं. पण ह्या लोखंडाला जेव्हा वातावरणामध्ये स्थिर व्हायचं असतं किंवा स्टॅबिलायझेशन, त्याला स्थिर व्हायचंय, मग त्यावेळेस काय करणार, हा जो फेरस आहे तो काय करणार, एक जो इलेक्ट्रॉन आहे, एक इलेक्ट्रॉन काय करत असतो, लूज करत असतो. एक इलेक्ट्रॉन, दोन इलेक्ट्रॉन एका वेळेस काय करत असतो. <coughs> परत एकदा रिॲक्शन सांगते तुम्हाला. ज्यावेळेस ह्या लोखंडाला स्थिर व्हायचं असतं त्यावेळेस काय करत असतो तो, काय करत असतो, एक इलेक्ट्रॉन जो आहे तो लूज करत असतो. दोन इलेक्ट्रॉन एका वेळेस काय करतो, लूज करतो आणि Fe2+ charge त्याच्यावर तयार होतो आणि 2 इलेक्ट्रॉन तो काय करतो, लूज करत असतो अशा पद्धतीने. आणि मग लूज झाल्यानंतर परत आणि ही जी लूज होण्याची जी रिॲक्शन आहे, ज्यावेळेस आपण इलेक्ट्रॉन देतो त्याला काय म्हणतो असतो आपण? ऑक्सिडेशन रिॲक्शन. ती कुठे घडत असते? ॲनोड. ती ऑलरेडी पेपरमध्ये तुम्हाला इथे दिलेली आहे चित्रामध्ये. मग आता ह्याची ट्रिक पण आहे, एक ट्रिक पण सांगणार आहे ही रिॲक्शन कशी लक्षात ठेवायची. ॲनऑक्स ट्रिक काय लक्षात ठेवायची? ॲनऑक्स म्हणजे ॲनोड वरती ऑक्सिडेशन रिॲक्शन होते. ॲन म्हणजे काय? ॲनोड. ऑक्स म्हणजे काय? ऑक्सिडेशन. ॲनोडवरती कोणती रिॲक्शन होणार आहे तुमची? ऑक्सिडेशन ही रिॲक्शन तुमची ॲनोडवरती होणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने ॲनोडवरती ही रिॲक्शन होत असते. दोन इलेक्ट्रॉन तो काय करत असतो? लूज. मग हे दोन इलेक्ट्रॉन लूज केल्यानंतर कॅथोडवरती त्याच वेळेस कुठली रिॲक्शन होत असते बघा. मग ऑक्सिजन जो आहे, वातावरणातला जो ऑक्सिजन आहे तो वॉटर मॉलिक्यूल ॲब्सॉर्ब करतो आणि जे 4 इलेक्ट्रॉन आहे ते 4 इलेक्ट्रॉन घेत असतो, इकडनं आलेले 2 इलेक्ट्रॉन प्लस 2 इलेक्ट्रॉन आणि 4 OH निगेटिव्ह, हा 4 OH निगेटिव्ह त्याच्यावरती तयार होत असतात. सो अशा पद्धतीने ही रिॲक्शन तुमची कॅथोडवरती होत असते. आता कॅथोडवरती कोणती रिॲक्शन होत असते यासाठी काय लक्षात ठेवायची आहे? कॅथोड आणि तुमचा ॲनोड आहे. मग आता रेड कॅट लक्षात ठेवायचं. रेड कॅट बघा, रेड म्हणजे काय? रिडक्शन. कॅट म्हणजे काय? कॅटायन किंवा कॅथोड. कॅट म्हणजे कॅथोड. रेड कॅट ही ट्रिक लक्षात ठेवायची आहे. ट्रिक काय आहे तुमची? रेड कॅट. म्हणजे जर तुम्हाला विचारलं की ही जी रिॲक्शन आहे ही कशावरती होते, तर ही कॅथोडवरती होत असते, रेड कॅट. आणि ॲनऑक्स म्हणजे ॲनोडवरती ऑक्सिडेशन, कारण fill in the blanks match the pair ह्या फॉर्ममध्ये सुद्धा तुम्हाला ही रिॲक्शन जी आहे ती विचारली जाऊ शकते. आता याचा डिटेल एक्सप्लेनेशन तुम्हाला 4 मार्क्ससाठी लिहायचं आहे. ठीक आहे, मी तुम्हाला इन शॉर्ट काय आहे हे नीट समजावून सांगितलंच आहे, तर तुम्ही समजून घ्या. हा काय आहे तुम्हाला इथे चित्रामध्ये दिलेला आहे, this is your water drop. हा काय आहे? पाण्याचा एक थेंब आहे. हा पाण्याचा थेंब तुमचा जो आयन आहे, हा आयन सरफेस आहे, याच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर ऑक्सिडेशन प्रोसेस होऊन इथे काय झालं आहे, तुमचा हा रेडिश लेअर तयार झालेला आहे की ज्याला आपण काय म्हणणार आहोत? रस्ट. रस्ट म्हणजे काय? लोखंडाचं गंजणं. लोखंडाचं गंजणं किंवा तो रस्टिंग झालेला आहे. मग आता ह्या रस्टचा फॉर्म्युला काय आहे तुम्हाला इथे दिलेला आहे, Fe2O3 plus H2O. हा तुमचा लोखंड जर गंजल्यानंतर बघा तो लाल रंगाचा लेअर येतो, कधी कधी खिडक्या पण गंजत असतात, ते खाली पडत असतात अगदी, तो काय असतो? मग त्याचा फॉर्म्युला काय आहे? Fe2O3 plus H2O हा त्याचा काय आहे? फॉर्म्युला आहे. आणि मग आता ह्या रस्टिंग प्रोसेसमध्ये काय होत असतो? ऑक्सिजन बरोबर कॉन्टॅक्ट असतो. म्हणजे रस्टिंग कसं होत असतं, लोखंड कसं गंजतं, ऑक्सिजन बरोबर कॉन्टॅक्ट होतो, पाण्याबरोबर कॉन्टॅक्ट होतो आणि Fe2O3 H2O हे तयार होत असतो. आणि तो काय करत असतो, आपले Fe2 दोन जे आयन आहे ते लूज करण्याचं काम इथे होत असतं. आणि ॲनोडवरती आणि कॅथोडवरती काय रिॲक्शन होते हे तुम्हाला ऑलरेडी मी समजावून सांगितलेलं आहे. Observe the following picture, write down the chemical reaction with explanation. आता केमिकल रिॲक्शन ऑलरेडी ॲनोडवरती काय दिलेली आहे?
अन ऑक्स तुम्हाला सांगितलं आहे ट्रिक. अन ऑक्स म्हणजे ॲनोडवरती ऑक्सिडेशन ही रिॲक्शन तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आणि काय इथे काय सांगितले रे? इथे सांगितले रेड कॅट. रेड कॅट म्हणजे कॅथोडवरती रिडक्शन ही रिॲक्शन होत असते. हे फक्त आता आपल्याला शब्दबद्ध व्यवस्थित करायचं आहे, त्याचं डिटेलमध्ये 4 मार्क्ससाठी एक्सप्लेनेशन हे लिहायचं आहे. So student, let's see question number 5, which is very important for the exam. So student, this is the answer. मोठा आन्सर आपल्याला लिहायचा आहे, कारण की 4 मार्क्ससाठी विचारलं की कमीत कमी 8 पॉईंट, 4 मार्क्ससाठी 8 पॉईंट आले पाहिजे. The rusting of iron is oxidation process. लोखंडाचं गंजणं म्हणजे काय आहे? ऑक्सिडेशन प्रोसेस आहे. जेव्हा लोखंड जे आहे ते ऑक्सिजनच्या संपर्कात येतं, ऑक्सिडेशन प्रोसेस होते आणि त्याच्यामुळे काय होत असतं? लोखंड गंजत असतं. जसं आपण रॅन्सिडिटी बघितलं की तुमचं ऑइल किंवा घी आहे ते खूप काळापर्यंत आपण स्टोअर केलं तर ते कडवट किंवा खऊट लागत असतात ते शेंगदाणे किंवा ते तेल, का? ऑक्सिडेशन प्रोसेस त्याच्यामध्ये होत असते, ऑक्सिजन बरोबर रिॲक्शन होत असते. तसं हे रस्टिंग म्हणजे लोखंड जे आहे ते पाणी आणि ऑक्सिजन यांच्या संपर्कात आल्यानंतर रस्टिंग होत असते, त्याला ऑक्सिडेशन प्रोसेस म्हणतात. The rust is form by electrochemical reaction. साधी सुधी रिॲक्शन नाहीये, तर रस्ट कशामुळे तयार होतं? इलेक्ट्रोकेमिकल रिॲक्शन होत असते. तर कुठली आहे बघा. आता ह्या ज्या रिॲक्शन आहे ते घाबरायची काही गरज नाहीये. ह्या रिॲक्शन ऑलरेडी तुम्हाला कॉपी करून लिहायचे. कुठून? प्रश्नामधूनच. प्रश्नामध्येच तुम्हाला दिले ॲनोडवरती कोणती, ॲनोडची तुम्हाला ट्रिक पण सांगितली आहे, अन ऑक्स म्हणजे ॲनोडवरती ऑक्सिडेशन ही रिॲक्शन होत असते. नंतर कॅथोडवरती कोणतं होत असते? रिडक्शन. तिची ट्रिक काय सांगितली? रेड कॅट. हा, रेड कॅट म्हणजे रिडक्शन कुठे होत असतं? कॅथोडवरती होत असतं. मग आता हे आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे. Fe oxidize to form Fe2O3 H2O on one part of iron surface. लोखंडाच्या एका पार्टवरती काय होत असतं? ऑक्सिडेशन होत असतं. Fe पासून Fe2O3 H2O हे तयार होत असतं. Oxygen get reduce to H2O on another part. एका पार्टवरती ऑक्सिडेशन होतंय आणि लोखंडाच्या दुसऱ्या पार्टवरती रिडक्शन होतंय. मग दुसरी थर्ड पॉईंटमध्ये लिहिणार आहात Fe oxidize to form Fe2O3 H2O in one part of the iron surface and another part of the iron surface there is reduction of the H2O on another. हा, oxygen get reduce to H2O म्हणजे काय होत असतं? ऑक्सिजनचं रिडक्शन होऊन वॉटर मॉलिक्युल तिथे तयार होत असतं हे अनादर सरफेसवरती. म्हणजे तुमचा हा लोखंड आहे, लोखंडाचा सरफेस आहे, एका पार्टवरती काय होणार आहे तुमचं ऑक्सिडेशन आणि दुसऱ्या पार्टवरती काय होणार आहे तुमचं रिडक्शन होणार आहे. ऑक्सिडेशन होणार, ऑक्सिडेशन होणार कशावरती? ॲनोडवरती. अन ऑक्स सांगितलं म्हणून अन ऑक्स आणि इथे रेड कॅट म्हणजे कॅथोडवरती तुमचं रिडक्शन होणार आहे. मग आता ऑक्सिडेशन होणार म्हणजे काय होणार आहे? Fe पासून Fe2O3 H2O हे तयार होणार आहे आणि कॅथोडवरती रिडक्शन होणार आहे. रिडक्शन होणार आहे म्हणजे काय होणार आहे? तुमचा वॉटर मॉलिक्युल फॉर्म तयार होणार आहे. कशापासून? वॉटर पासून ऑक्सिजन पासून काय होणार आहे? वॉटर मॉलिक्यूल हा तयार होणार आहे. आता हा वॉटर मॉलिक्यूल कसा तयार होतो ते पण समजून घेऊया. काय होतंय? हा तुमचा आयर्न आहे, हा तुमचा लोखंड आहे, त्याच्या एका पार्टवरती अनऑक्स म्हणजे ॲनोड वरती ऑक्सिडेशन होतंय. ऑक्सिडेशन होतंय म्हणजे काय होतं? Fe पासून Fe2O3 H2O हे तयार होतोय. दुसऱ्या पार्टवरती कॅट, रेड कॅट म्हणजे त्याच्यावरती रिडक्शन होतंय. रिडक्शन म्हणजे ऑक्सिजन पासून काय होतंय? तुमचं वॉटर मॉलिक्यूल हे तयार होतं आहे. Oxygen get reduce to H2O in another part of surface. मग आता ॲनोड वरती काय होत आहे? ऑक्सिडेशन रिॲक्शन होती आहे. Fe oxidize to form Fe2+. तुम्हाला सांगितलं फेरस जे आहे लोखंड स्टॅबिलाइज होण्यासाठी काय करतं? दोन मॉलिक्यूल काय करत असतं? देऊन टाकत असतं. म्हणून Fe आपले दोन इलेक्ट्रॉन लूज करत असतो आणि Fe2+ तयार होत असतं. ही रिॲक्शन तिथून पाहून लिहायची आहे, कुठून? तुम्हाला प्रश्नामधून. आणि कॅथोडवरती रिडक्शन होत असतं. रिडक्शन होतं म्हणजे काय होत असतं? ऑक्सिजन आहे, नंतर 4H जे आहे वॉटरमधून आलेले, नंतर 4 electron 2E plus 2E 4 electron आणि याच्यापासून वॉटर मॉलिक्यूल तयार होतं, म्हणजे रिडक्शन होत असतं. म्हणजे ते रिडक्शन म्हणजे टू टेकिंग, ऍक्सेप्ट करणं. मग आता when Fe2 ions migrate from anode region they react with water. ज्यावेळेस ते ॲनोड रिजन कडून शिफ्ट होत असतात वॉटरमध्ये, when Fe2 ion migrate from the anode region they react with the water, ते पाण्याबरोबर त्याची रिॲक्शन होते आणि ते oxidize to form Fe3 ions, म्हणजे Fe2+ पासून Fe3 ions इथे तयार होत आहे. म्हणजे तुम्हाला हे 7 पॉइंट मध्ये काय लक्षात ठेवायचं? It is a oxidation process. Rusting of the iron is a oxidation. पहिला कीवर्ड फक्त ऑक्सिडेशन, त्याच्यावरून वाक्य लिहू शकतात. दुसरा, the rusting is form by electrochemical. ही काही साधी सुधी रिॲक्शन नाही, it is a electrochemical reaction. Rusting of the iron is which type of reaction? It is a electrochemical reaction. That is, मग काय लिहिणार तुम्ही तिसऱ्या आणि चौथ्या पॉइंटमध्ये? At the one part of the iron surface there is the oxidation process occur at the anode, that is Fe is formed to Fe2O3 H2O, and another part of the iron there is on a cathode there is a reduction reaction, means the from the oxygen water molecule is a form. त्याच्यानंतर ॲनोड वरती कोणती रिॲक्शन पाहून लिहायची, कॅथोड वरती कोणती रिॲक्शन ती पण पाहून लिहायची. सातव्या पॉइंटमध्ये काय लिहिणार तुम्ही? When Fe2 ions migrate from Fe2 ions हे तयार झाल्यानंतर, Fe2 ions काय झालेले आहे ते तयार झालेले आहे, हे तयार झाल्यानंतर ते ॲनोड वरून ज्यावेळेस शिफ्ट होतात आणि वॉटर बरोबर रिॲक्ट होतात त्यावेळेस Fe3 ion सुद्धा तयार हा होत असतो. पुढे बघा आता आठव्या पॉइंटमध्ये काय लिहायचं आहे? A reddish colour hydrated oxide is form from the Fe3. म्हणजे काय झालेलं आहे आपलं, बघा तुम्हाला काय सांगितलं मी तुम्हाला, अनऑक्स अन ऑक्स म्हणजे हा तुमचा लोखंड आहे. हा काय आहे? तुमचा लोखंड आहे. याच्या एका पार्टवरती ॲनोड आणि एका पार्टवरती काय आहे तुमचा कॅथोड. एका पार्टवरती काय झाली तुमची ऑक्सिडेशन ही प्रोसेस झालेली आहे. ऑक्सिडेशन प्रोसेस म्हणजे Fe पासून Fe2O3 H2O हा तयार झालेला आहे आणि कॅथोडवरती काय झालेलं आहे तुमची O2 पासून ऑक्सिजन पासून वॉटर मॉलिक्यूल हा फॉर्म झालेला आहे. मग आता याच्यामध्ये बघा, या प्रोसेसच्या दरम्यान Fe2+ काय करत असतो, अजून एक इलेक्ट्रॉन काय करत असतो, लूज करत असतो आणि Fe3+ तयार होत असतो. काय होत असतो? Fe3+ हा तयार होत असतो. A reddish colour hydrated oxide is form from the Fe3 ions. It is called as rust. मग लाल रंगाचा एक पदार्थ तुम्हाला लोखंडावरती दिसेल. लोखंड गंजतं तुम्ही बघितलंय का? खिडकी गंजलेली, त्याच्यावरती तो लाल रंगाचा थर आलेला असतो, खाली पडलेला असतो, किंवा लोखंडाचा खिळा गंजलेला बघितलाय का तुम्ही? किंवा तुमची सायकल सुद्धा कलर दिलेली नसेल किंवा सायकल खूप दिवस पाण्यामध्ये तशीच पडून राहिली तर ती पण गंजलेली असते. हे गंजणं म्हणजे काय, हे आहे सायंटिफिकली अशा पद्धतीने हे 4 मार्क्ससाठी अशा पद्धतीने विचारलं जाणार आहे. म्हणजे Fe2 पासून Fe3 तयार झालं आणि it is called as rust collect on iron surface. आणि मग त्याची ही जी रिॲक्शन आहे ती पाठ करायची गरज नाहीये, ही रिॲक्शन परत तुम्हाला तिथे प्रश्नामध्येच दिलेली आहे, ती लिहून काढा. Fe3+ परत त्याच्यावरती वॉटर मॉलिक्युल ऍड होतात, मग याचे Fe2O3 H2O तयार होत असताना 6 हायड्रोजन काय होत असतात तुमचे रिलीज होत असतात. Due to different components in the air, oxidation of the metals takes place call as a corrosion. वेगवेगळ्यामुळे वातावरणामध्ये ऑक्सिजन आहे, तुमची वॉटर वेपर आहे, ह्युमिड एअर आहे, या सगळ्यांमुळे काय होत असतं, वेगवेगळ्या प्रकारचे मेटल हे गंजत असतात. जसं लोखंडावरती तुमचा रेडिश कलरचा लेअर येत असतो, तसं तुमची चांदी आहे, चांदी सुद्धा करोजन होत असतं, चांदीवरती ब्लॅक कलरचा लेअर येत असतो, चांदीचे जे दागिने आहे त्याच्यावरती ब्लॅकिश लेअर येत असतो. किंवा तुमचं जे कॉपर आहे, कॉपरच्या भांड्यांवरती तुमचा ग्रीन रंगाचा लेअर येत असतो. म्हणजे अशा पद्धतीने सगळ्या प्रकारचे मेटल काय होत असतात, करोट होत असतात किंवा ते गंजत असतात आणि यालाच आपण काय म्हणत असतो, corrosion. And the reddish layer form on iron surface is called as a rust. लोखंडाच्या सरफेसवरती अशा पद्धतीने लाल रंगाचा पदार्थ जो तयार होतो यालाच काय म्हणणार आहोत आपण, रस्टिंग ऑफ आयर्न. सो अशा पद्धतीने हा आपला क्वेश्चन होता. क्वेश्चन काय होता आपला, हा क्वेश्चन होता की ज्याच्यावरती लोखंड कसं गंजतं आणि त्याच्यावरती तो सरफेसवरती हा रस्ट कशा पद्धतीने तयार होतो, हा जो लाल रंगाचा लोखंडावरती जो गंजलेला पदार्थ आहे तो कसा तयार होतो, हे केमिकल कुठली प्रोसेस आहे, ही इलेक्ट्रोकेमिकल प्रोसेस तुम्हाला मी छानपैकी समजावून सांगितली. याच्यामध्ये ह्या तीन रिॲक्शन तुम्हाला पाठ करायची गरज नाही. ॲनोडवरची रिॲक्शन तुम्हाला इथून पाहून लिहायची आहे, कॅथोडवरची रिॲक्शन तुम्हाला इथून पाहून लिहायची आहे. अशा पद्धतीने ह्या सगळ्या रिॲक्शन होत असतात आणि यालाच आपण काय म्हणत असतो, rusting of the iron. So अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 5 इथे झालेला आहे. Let's move to the next question. So student, हा आहे तुमचा क्वेश्चन नंबर 6. क्वेश्चन नंबर 6 मध्ये काय दिलेलं आहे, identify the following reaction, the reactant that Oxidation and reduction takes place. So student, this is your next question. Identify the from the following reaction the reactant that undergoes oxidation and reduction. कुठले रिॲक्टंटमध्ये ऑक्सिडेशन होतं आणि कुठे कशामध्ये रिडक्शन होतं हे तुम्हाला ह्या रिॲक्शनमध्ये लिहायचं आहे. पहिली रिॲक्शन आहे फेरस, याची सल्फर बरोबर रिॲक्शन होऊन फेरस सल्फेट तयार होतंय. मग याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे Fe पासून काय होत असतं, तुम्ही मागे रस्टिंगमध्ये बघितलं Fe2+ म्हणजे काय होत असतं, ऑक्सिडेशन रिॲक्शन होत असते, देत असतो तो, ऑक्सिडेशन लूज करत असतो, देऊन टाकणे, ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट होऊन देऊन टाकणं, देणारा नेहमी काय असतो, मोठा असतो, पॉझिटिव्ह असतो, ऑक्सिडेशन. म्हणून याच्यामध्ये ऑक्सिडेशन कोणामध्ये होतंय, Fe मध्ये. आणि सल्फरवरती, सल्फर काय करतो, घेतोय, सल्फर रिॲक्ट होऊन त्याला कंबाईन होतोय, म्हणून रिडक्शन कोणामध्ये, तुमच्या सल्फरमध्ये हे होणार आहे. ओके, सो तुम्ही आता इथे लिहिणार आहात ऑक्सिडेशन कोणामध्ये आणि रिडक्शन कोणामध्ये. Here Fe having oxidation process, या Fe या रिॲक्टंट बरोबर ऑक्सिडेशन प्रोसेस होणार आहे आणि सल्फर बरोबर काय होणार आहे, रिडक्शन प्रोसेस. काय होणार आहे, रिडक्शन. असं लिहायचं आहे साधं सुधं. Fe forms oxidation आणि S sulphur forms the reduction. Okay, so let's move to the next. आता बघा या रिॲक्शनमध्ये सेकंड नंबरची आपली ही रिॲक्शन आहे. याच्यामध्ये 2Ag2O म्हणजे अर्जेंटम म्हणजे सिल्वर ऑक्साईड तयार झालेला आहे. आता हे सिल्वर ऑक्साईड काय झालं, स्प्लिट झालेलं आहे, डिकम्पोजिशन झालेलं आहे, म्हणजे पूर्णपणे या संपूर्ण याचं काय झालेलं आहे, रिडक्शन झालेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये रिॲक्टंट एकच आहे ना, इथे कसे होते Fe मध्ये हा एक रिॲक्टंट, हा एक रिॲक्टंट, याच्यामध्ये ऑक्सिडेशन झालं तर याच्यामध्ये रिडक्शन झालं, पण इथे काय आहे, हा सिंगल रिॲक्टंट आहे. सो तुम्ही इथे लिहू शकता 2Ag2O undergoes reduction reaction. Reduction होऊन त्याच्यापासून काय तयार होतं तुमचं, दोन वेगळे प्रोडक्ट तयार झालेले आहे. कुठले, 4Ag सिल्वरचे 4 ॲटम वेगळे झाले आणि ऑक्सिजन हा वेगळा झालेला आहे, म्हणजे पूर्ण रिडक्शन मध्ये गेलेला आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने बी तुम्हाला समजलं असेल. Let's move to the next. आता सी क्वेश्चन आहे, सी क्वेश्चन दिसतोय, मॅग्नेशियम आहे. मॅग्नेशियम जेव्हा आपण ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट करतो, साधी सोपी तुम्ही दिवाळीमध्ये एक्झाम्पल बघितलं आहे. दिवाळीमध्ये काय करतो असतो आपण, सुरसुरी लावत असतो. ती सुरसुरी जाळल्यानंतर व्हाईट रंगाचं ते जे आहे ते सुरसुरीचं शिल्लक राहत असतं, ते मॅग्नेशियम सारखंच असतं. मॅग्नेशियमची फीत जी आहे ती हवेत जाळल्यानंतर अशा पद्धतीने स्पार्किंग स्पार्किंग करतच व्हाईट कलरची पावडर ही बाहेर पडत असते. म्हणजे ज्यावेळेस मॅग्नेशियम हा ऑक्सिजनमध्ये आपण जाळतो तर मॅग्नेशियम ऑक्साईड तयार होत असतं. म्हणजेच काय होतं, मॅग्नेशियमचं इथे ऑक्सिडेशन होत असतो. In this process, in this reaction oxidation of magnesium, मॅग्नेशियमची ऑक्सिजन बरोबर रिॲक्शन होते. ऑक्सिजन बरोबर रिॲक्शन होणे म्हणजेच ऑक्सिडेशन. तुम्हाला तिथे रिडक्शनचा प्रश्नच येणार नाही. ऑक्सिडेशन म्हणजे काय? ऑक्सिजन बरोबर रिॲक्शन होणे. मग इथे मॅग्नेशियम ऑलरेडी ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट होतोय. In this reaction magnesium get oxide किंवा oxidation of magnesium takes place. Oxidation of Mg takes place. काय होत असतं याचं? ऑक्सिडेशन हे होत असतं. आता बघूया आपली लास्ट केमिकल रिॲक्शन. ह्या रिॲक्शन बघितल्या बघितल्या लक्षात येईल की H2 बरोबर रिॲक्शन होते. H2 बरोबर रिॲक्शन होते म्हणजे इथे काय होतंय? H2चं रिडक्शन होतंय. सो आता रिॲक्शन बघितल्या बघितल्या तुमच्या लक्षात येईल की O बरोबर रिॲक्शन झाली की ऑक्सिडेशन म्हणत असतो. मग इथे काय आहे? निकेल ऑक्साईड आहे. या निकेल ऑक्साईड पासून जरा तुम्ही इथे बघा काय झालं, सिंगल निकेल तयार झाला आहे. मग निकेल ऑक्साईड होता, त्याच्यापासून हा ऑक्सिजन काय झाला तुमचा बाजूला झाला आणि त्याच्यापासून वॉटर मॉलिक्युल तयार झालेला आहे. म्हणजेच तुमच्या असं लक्षात येईल निकेलच्या बाबतीत काय झालं? ऑक्सिडेशन प्रोसेस झाली. निकेलच्या बाबतीत काय झाली तुमची? ऑक्सिडेशन प्रोसेस झालेली आहे. कारण बिचारा निकेल ऑक्साईड पासून ऑक्सिजन हा वेगळा झाला आणि त्याच्यापासून वॉटर मॉलिक्युल तयार झाला. मग रिडक्शन काय झालं? हा जो वॉटर हायड्रोजन आहे या हायड्रोजनने हा ऑक्सिजन ऍक्सेप्ट केला, घेतला. ऑक्सिडेशन म्हणजे देणे, निकेलने ऑक्सिजन देऊन टाकला म्हणून त्याच्यात ऑक्सिडेशन झालं. पण या हायड्रोजनच्या बाबतीत काय झालं? या हायड्रोजनने हा एक ऑक्सिजन घेतला आणि वॉटर मॉलिक्युल तयार झाला. So H2 having the reduction process. याच्यामध्ये काय असतं? रिडक्शन रिॲक्शन घडत असते. सो I think तुमच्या लक्षात आलं असेल. मग आता इथे शॉर्टकट ट्रिक्स तुमच्या काय लक्षात ठेवायच्या आहे? ऑक्सिडेशन आणि रिडक्शनच्या बाबतीत शॉर्टकट ट्रिक्स काय लक्षात ठेवायच्या की ज्यावेळेस ऑक्सिजन बरोबर रिॲक्शन होत असते तेव्हा आपण ऑक्सिडेशन म्हणत असतो. त्याच्यानंतर ज्यावेळेस देत असतो, ज्यावेळेस देणारा जो ॲटम असतो तो ऑक्सिडाइज होत असतो आणि घेणारा काय होत असतो? रिडक्शन करत असतो. सो अशा पद्धतीने आज आपण क्वेश्चन नंबर 5 आणि 6 इथे बघितलेला आहे. तुम्हाला डिटेलमध्ये समजलं असेल, आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंडसोबत. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.